अमरावती ग्रामीण पोलिसांनी पुन्हा एकदा धडक कारवाई करून तब्बल एकतीस लाख एकोणचाळीस हजार किमतीचा गांजा पकडून आरोपीला ताब्यात घेतले. तळेगाव दशासर पोलीस निरीक्षक अजय आकरे यांना गुप्त माहिती मिळाली असता त्यांच्या कर्मचाऱ्यांसह गुन्हे शाखा पोलिसांनी देवगाव ते बाबुळगाव रस्त्यावर नाकाबंदी लावली. याच दरम्यान एम एच सत्तावीस एक्स झिरो एक छप्पन क्रमांकाच्या ट्रकला अडवून पाहणी केली असता त्यात तब्बल दोनशे एकसष्ट किलो गांजा अंदाजे किंमत एकतीस लाख एकोणचाळीस हजार रुपयांचा गांजा आढळून आला. यात पोलिसांनी ट्रक क्रमांक एम एच सत्तावीस एक्स झिरो एक छप्पन किंमत अंदाजे दहा लाख रुपये असा एकूण एक्केचाळीस लाख एकोणचाळीस हजार रुपयाचा माल जप्त करून आरोपी शेख हसन शेख कासम वय अठ्ठेचाळीस वर्ष राहणार अमरावती याला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर हरी बालाजी एन, अप्पर पोलीस अधीक्षक श्याम घुगे, उपविभागीय पोलीस अधिकारी जितेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अजय आकरे, एपीआय बिराजे, पोलीस कर्मचारी संजय भोपडे, गजेंद्र ठाकरे, श्याम गावंडे, मनीष आंधळे तर गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उपाध्याय सुनील महात्मे व इतर पथक यांनी संयुक्त कारवाई करण्यात आली. अमरावती येथून अजय शृंगारेसह सलमान खान, Vidarbha news, DHAMNGAON railway.